नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थी ज्यांचा नीटचा स्कोर कमी असल्यामुळे ते क्वालिफाय झालेले नव्हते. ओपन EWSचा 144चा कट ऑफ होता. SC, ST, OBC आणि महाराष्ट्रामध्ये OBCमध्ये असलेले इतर प्रवर्ग, ज्याच्यामध्ये NT1, NT2, NT3, VJNT category, हे सगळे 113पेक्षा जे कमी मार्कवाले विद्यार्थी होते आणि ओपन EWS कॅटेगरीमध्ये जे 144पेक्षा कमी मार्कवाले विद्यार्थी होते, हे सगळे मुलं मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकलेले नव्हते. अर्थात अलाइड कोर्सेस सोडून, म्हणजे फिजिओथेरपी किंवा इतर कोर्सेस सोडून. आणि त्यामुळं सातत्यानं कट ऑफ कधी Reduce होणार आणि आपल्याला यावर्षी प्रवेशाची संधी मिळेल का, या संदर्भानं या सगळ्या विद्यार्थ्यांची, पालकांची विचारणा सातत्यानं होत होती. गेल्या अनेक दिवसापासूनचा हा विषय प्रलंबित आहे. त्याचं कारण असं आहे की दरवर्षी आत्तापर्यंत नीट जेव्हापासून इंट्रोड्यूस झालेली आहे, जवळजवळ त्या प्रत्येक वर्षी पहिले तर BDSला सुद्धा कट ऑफ Reduce व्हायचा, अर्थात आयुषसाठी तर नेहमीच झालेला होता. फक्त या वर्षी साधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये 6 नोव्हेंबरला या संदर्भातली एक नोटीस आलेली होती आणि अपेक्षित असं होतं की आठवड्याभरामध्ये पर्सेंटाईल Reduce होऊन इतरसुद्धा मुलं प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतील, ते क्वालिफाय होतील आणि नियमाप्रमाणे त्यांना ॲडमिशन मिळेल. तर याच अनुषंगानं जे तर अनेक वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणच्या काउन्सिलर्सकडनं माहिती जात होती आणि आमच्या वतीनं जे जे काय रिसोर्सेस आमचे आहेत, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला बऱ्यापैकी ऑफिशियल माहिती मिळते, ऑथेंटिक माहिती मिळते, तर त्याही माध्यमातून जी जी काय माहिती त्या त्या वेळेत आली ती तुम्हाला मी शेअर करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला होता. आजही आपण कट ऑफ Reduce होणार का, होणार तर साधारण कधीपर्यंत होणार, अजून किती दिवस वाट पाहायची, या सगळ्या विषयाला धरून अगदी छोटासा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही ज्या ज्या मुलांना प्रवेश घ्यायचा असेल अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीने हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, म्हणून त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले पर्सेंटाईल Reduce होणार का, कट ऑफ Reduce होणार का, तर याचं उत्तर मी आधी पण सांगितलेलं आहे. अनेक काउन्सिलरनी कट ऑफ Reduce होणार नाही म्हणून व्हिडिओ केलेले आहेत. त्याही वेळेस आपण व्हिडिओ केलेले आहेत की जी काय माहिती माझ्यापर्यंत उपलब्ध आहे त्यानुसार कट ऑफ Reduce होईल हे आपण त्याही वेळेस सांगितलं होतं आणि आजही मी तेच सांगतोय, कट ऑफ Reduce होईल अशीच माहिती उपलब्ध आहे. त्या संदर्भानं जे काय प्रक्रिया व्हायला पाहिजे असतात त्या सगळ्या जवळजवळ होत आलेल्या आहेत. फायनल जे रिझल्ट असेल तो मोस्ट प्रॉबेबली उद्या आपल्याला येणं अपेक्षित आहे आणि सोबतच उद्या कट ऑफ रिड्यूसची किंवा पर्सेंटाईल Reduce होण्याची नोटीससुद्धा येऊ शकते. फार फार तर परवापर्यंत ती येऊ शकेल.
आता कट ऑफ Reduce होणार का, याचं उत्तर हो आहे, जे मी यापूर्वी पण दिलं होतं ना, आज पण या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. म्हणजे जे जे मुलं आतापर्यंत वाट पाहत होते त्यांना थोडासा दिलासा मिळेल किंवा त्यांना थोडंसं हायसं वाटेल, कारण खूप मुलं असे आहेत की जे अभ्यास करत नाही आहेत, ते कट ऑफ Reduce होण्याचीच वाट पाहत आहेत आणि कट ऑफ Reduce झाला तर त्यांना ॲडमिशनच घ्यायचे. असे सगळे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी सांगतो, कट ऑफ Reduce होणार. कधी होणार? मोस्ट प्रॉब्ली उद्या सायंकाळपर्यंत नोटीस निघू शकेल किंवा परवापर्यंत. पण या दरम्यान एक प्रश्न विद्यार्थ्यांना आणि पालकांना नक्की येतो, तो असा की NCISMनी जी काय ॲडमिशनची जी काय डेट एक्सटेंड केलेली होती ती होती 23 जानेवारी, म्हणजे उद्याची ती शेवटची डेट आहे. तर मग डेट वाढणार का? ऑब्वियसली डेट वाढणारच, म्हणजे डेट वाढली तरच तो कट ऑफ Reduce झाल्याचा फायदा होईल ना. तर कट ऑफची डेट वाढणार, ती मोस्ट प्रॉब्ली 30-31 जानेवारीपर्यंत जाईल. आणि जे मुलं नव्यानं क्वालिफाय होतील त्यांना मात्र जी काय स्थिती असेल ॲडमिशनच्या संदर्भानं, सीट्सच्या संदर्भानं किंवा बजेटच्या संदर्भानं, तर त्यांना फार काही आता नंतर विचार करायला किंवा मग नंतर सांगतो, नंतर बघतो, विचार करतो, मग बघू, असा फारसा काही वेळ नसेल. कारण जेव्हा पर्सेंटाईल Reduce होईल, ते Reduce होत असताना हजारो मुलं क्वालिफाय होणार आहेत आणि तेवढ्या काही सीट्स आता उपलब्ध राहिलेल्या नाही आहेत. अर्थात कट ऑफ Reduce व्हावा ही कॉलेजची पण भूमिका होती, कारण अनेक कॉलेजेस असे आहेत की त्यांच्या पूर्ण सीट भरलेल्या नव्हत्या. महाराष्ट्रामध्ये फारशी तशी स्थिती नाही आहे, पण इतर राज्यामध्ये विशेषतः कर्नाटक असेल, MP असेल, UP असेल, पंजाब असेल, अशा ठिकाणी सीट्स होत्या. परंतु जेव्हा एक्सटेन्शन मिळालं रिसेंटली, जे 13 तारखेला नोटीस आलेली होती, या नोटीसमुळं परत एकदा UP, MP, Karnataka या सगळ्या ठिकाणी रजिस्ट्रेशन ओपन झाले आणि 23 तारखेपर्यंत त्या ठिकाणी एक राऊंडसुद्धा कंडक्ट होतोय. हा राऊंड संपल्यानंतर, अर्थात तो महाराष्ट्रात पण झाला, हा राऊंड संपल्यानंतर जी काय स्थिती असेल, जे काय सीटची संख्या असेल, त्यानुसार हे सगळ्या गोष्टी जे तर पुढे आपल्याला करायच्या असणार आहेत. त्या सीट्सचा विचार करून कुठे आपलं 100% गॅरंटीड ॲडमिशन होईल त्या संदर्भात आपल्याला प्रयत्न करायचे असणार आहेत. त्यामुळे जे आतापर्यंत कट ऑफ Reduce होण्याच्या संदर्भानं वाट पाहणारे पालक आहेत किंवा विद्यार्थी आहेत, अशा मुलांनी कट ऑफ Reduce झाल्यानंतर तात्काळ निर्णय घेणं अपेक्षित आहे, हे आपण समजून घ्यायचं आहे. साधारण 23ला उद्या रात्री, अदरवाईज परवा 24ला जर नोटीस आली तर सगळीकडे रजिस्ट्रेशन ओपन होतील जिथे जिथे सीट्स आहेत. मोस्ट प्रॉब्ली ते महाराष्ट्रात पण होईल, कारण जर या राऊंडमध्ये जर काही सीट्स वेकंट राहिल्या तर त्या भरण्याची संधी तिथेही उपलब्ध असेल. BHMSला मॅनेजमेंट कोट्यात कदाचित महाराष्ट्रात सीट्स उपलब्ध असू शकतील असं आपण या ठिकाणी म्हणूया, कारण बऱ्यापैकी सीट्स IQ कोट्याच्या शिल्लक होत्या आणि मॅनेजमेंटमध्ये जर काही सीट्स असल्या IQ कोट्यामध्ये तर त्याही मुलांना त्या ठिकाणी ॲप्लिकेशनसाठी जाता येईल. थोडक्यात काय तर कट ऑफ Reduce होणार.
कधीपर्यंत होणार? मोस्ट प्रॉब्ली परवापर्यंत, म्हणजे 24 जानेवारीपर्यंत त्याची नोटीस येईल. मोस्टली उद्याच येईल, पण नाहीतर परवापर्यंत येईल. डेट एक्सटेंड होणार का ॲडमिशनची? तर ती होणार. मोस्ट प्रॉब्ली ती जानेवारी 31पर्यंत एक्सटेंड होईल, म्हणजे एक आठवडा साधारण आपल्याला ॲडमिशन प्रक्रियेसाठी मिळेल. अर्थात तिथं रजिस्ट्रेशन ओपन होतील, मग मेरिट लिस्ट येईल, मग चॉईस फिलिंग होईल महाराष्ट्राच्या संदर्भानं आणि मग ॲडमिशन होतील. इतर राज्यातसुद्धा अशाच पद्धतीची प्रक्रिया होणार आहे. म्हणजे काय होणार? कट ऑफ Reduce होतोय, डेट एक्सटेंड होणार. किती होणार कट ऑफ Reduce या बाबतीत बरंचसं कन्फ्युजन आहे. साधारण आम्ही अपेक्षित असं धरतोय की 10 पर्सेंटाईल, 10 पर्सेंटाईल Reduce होतील. म्हणजे ओपनचा साधारण जो क्वालिफाईंग क्रायटेरिया असेल तो 113पर्यंत येऊ शकतो, 112पर्यंत येऊ शकतो आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा 83, 84पर्यंत जाऊ शकतो. तर या केसमध्ये जर रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी असेल आणि ज्याला 100 मार्क आहेत तर तोही क्वालिफाय होणार आहे आणि त्याही मुलाला बाहेरच्या स्टेटमध्ये, विशेषतः पंजाबमध्ये आपल्याला ॲडमिशनसाठी मदत करता येईल. सो जे कोणी असे इच्छुक विद्यार्थी असतील की ज्यांना महाराष्ट्राचं बजेट नाही आहे, कर्नाटक चालेल, MP चालेल, UP चालेल किंवा बाहेर पंजाबसुद्धा चालेल, तर अशाही मुलांनी कट ऑफ Reduce झाल्यानंतर तात्काळ आमच्याशी संपर्क करावा. अर्थात त्या ऑफिसला येऊन भेटणं अपेक्षित आहे, कारण फोनवर फारसे डिसिजन होणार नाही, वेळ तेव्हा कमी असेल आणि खूप मुलं असणार. म्हणजे इमॅजिनेशनच्या बाहेरचा विषय आहे, कारण मी रोज किमान 30 ते 40 फोन घेतो. कट ऑफ Reduce होणार का हे विचारण्यासाठी एवढे फोन मला येतात. व्हॉट्सअपला येतात ते मेसेज वेगळे, यूट्यूबला वगैरे इकडे तिकडे सगळीकडे ज्या कमेंट्स असतात विचारणाऱ्या कट ऑफ Reduce होणार का त्या वेगळ्या. म्हणजे थोडक्यात काय, तर अजून अनेक मुलं आहेत की जे प्रवेश प्रक्रियेसाठी कट ऑफ Reduce होण्याची वाट पाहत होते. ते सगळे मुलं क्वालिफाय झाल्यानंतर त्यातले ज्यांचं माइंडसेट ठरलेलं आहे की यस, कट ऑफ Reduce झाला की आपल्याला ॲडमिशन घ्यायचं, ते सगळे मुलं कोणी थांबणार नाही, ते तात्काळ निर्णय करतील. फायनान्शियल नियोजन बजेटचं लावून ठेवा, परत त्यावेळेस पैशाची ॲडजस्टमेंट करतो मग बघू, इतका वेळ कुणालाही नाही आहे. म्हणजे ऑलरेडी प्रवेश प्रक्रिया डिले झालेली आहे. मागच्या वर्षी मला चांगलं आठवतं, 13 जानेवारी हा अंतिम दिवस होता. अर्थात तिथे बरेचसे एक्सटेन्शन होत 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 13 जानेवारी अंतिम तारीख होती. यावर्षी काय झालं की प्रवेश प्रक्रिया संपल्यानंतर डिसेंबरमध्ये किंवा नोव्हेंबरच्या 20 तारखेला काहीतरी ती संपली होती, त्यानंतर जवळजवळ 15-20 दिवस काहीच झालं नाही. मागच्या वर्षी तसं नव्हतं, मागच्या वर्षी वेळेत कट ऑफ Reduce झाला, त्यानंतर कंटिन्यू राऊंड झाले आणि वेळेत सीट्स भरल्या. बऱ्याचशा मुलांना असा प्रश्न पडेल की आता कॉलेज सुरू झाले, मग आमचं किती नुकसान झालं आता, मग आता रिपीट करूया, पुढच्या वर्षी बघूया. 1.5 वर्षाचं सेशन असतं BMSचं. मोस्टली नोव्हेंबरच्या एंडपर्यंत किंवा डिसेंबरच्या 15-20 तारखेपर्यंत प्रवेश प्रक्रिया चाललेली आहे. कॉलेज चालू होऊन हार्डली एक महिना झालेला आहे. 1.5 वर्षाचं सेशन असल्यामुळं महिनाभराचा सिलेबस कव्हर करणं सहज शक्य आहे.
त्यामुळं आत्तापर्यंत ज्यांनी वेट केला आहे आणि अभ्यासाला हात लावलेला नाही आहे, असे मुलं ॲडमिशनचाच निर्णय करा. आता पुन्हा 1.5-2 महिन्यात अभ्यास करून नीटला चांगले मार्क येतील आणि पेपर कसं येईल हे आपल्याला काही माहीत नाही आहे. त्यामुळे ज्यांनी आत्तापर्यंत वाट पाहिली त्यांनी ॲडमिशनचा डिसिजन घ्यावा, असा एक महत्त्वाचा सल्ला तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि या संदर्भानं आपल्यापैकी कुणालाही मदत लागली, Aspire Educare Instituteला नक्की व्हिजिट करा. कोणते कोणते पर्याय असतील, बजेट काय असेल, पहिल्या वर्षी किती फीस लागेल, आम्ही किती फीस घेणार, डॉक्युमेंट कुठले लागतील, ह्या सगळ्या संदर्भानं परिपूर्ण मार्गदर्शन करणं, ती प्रक्रिया करून देणं आणि तुमचं ॲडमिशन मार्गी लावणं आणि अगदी ऑथेंटिक पद्धतीनं, लिगल वेनी या संदर्भानं आम्ही तुम्हाला मदत करू. त्यासाठीच आम्ही प्रसिद्ध आहोत. महाराष्ट्रभर आमचं त्या संदर्भानं नाव आहे. तर ही मदत आम्ही तुम्हाला देऊ. जे जे कोणी इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare Instituteला कट ऑफ Reduce झाल्यानंतर तात्काळ व्हिजिट करा. तुमचे कुठे कुठे काय पर्याय आहेत तो तुम्हाला शेअर केले जातील आणि तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी कंप्लीट करून दिलं जाईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.